ठाणे येथील डॉक्टर गंगाधर संत ज्ञानेश्वर नगर व्यापारी मंडळाने सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली. त्यावेळी आम आदमी पार्टीचे युवा आघाडी महाराष्ट्र ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री अमर प्रदीपराव आमटे उपस्थित होते. त्यावेळी चौफेर वार्ताशी संवाद साधताना एक मुलाखत.
सर, चौफेर वार्ता आणि HOS इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आहेत आम आदमी पार्टीचे युवा आघाडी महाराष्ट्र अध्यक्ष श्री अमर प्रदीपराव आमटे. सर, आज तुम्ही पूजेला आमंत्रित आहात, काय सांगाल सर?
आज या ठिकाणी जे डॉक्टर गंगाधर नगर संत ज्ञानेश्वर नगर व्यापारी मंडळ आयोजित ही जी महापूजा आयोजित केलेली आहे, आता येताना खूप चांगलं वाटलं. खूप छान छान बॅनर्स, पोस्टर त्या ठिकाणी लावले आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या टीमनी आगमन असणाऱ्या पाहुण्यांचं जे स्वागत केलं, खूप छान केलं, खूप छान आहे. आणि सर्व व्यापारी मंडळाने एकत्र येऊन या ठिकाणी सर्व दुकाने मी बघतोय बंद आहेत, एकता या ठिकाणी दाखवलेली आहे आणि खूप चांगलं असं कार्य केलेलं आहे. सामाजिक कार्य या ठिकाणी करतायत, पूजेचं कार्य ठेवलेलं आहे आणि प्रत्येक येणाऱ्या पाहुण्यांचा सन्मान ते खूप मोठ्या जोमाने करतायत.
सर, आणि आम आदमी पार्टीबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा की जगांना आणि लोकांना, नागरिकांना समजू दे या पार्टीबद्दल.
भारतामध्ये 2012 साली आम आदमी पार्टीचा उदय झाला. राष्ट्रीय नेते अरविंद केजरीवाल यांनी अन्ना अन्ना आंदोलनामधून निघून हा पक्ष तयार केला. या पक्षाचा उद्देश असा होता की सामान्य जनतेचं भलं कसं करता येईल, भ्रष्टाचारमुक्त भारत कसा करता येईल, हा मुख्य उद्देश घेऊन आम आदमी पार्टी मैदान उतरली होती. आणि तीन तीन टर्म आम आदमी पार्टीने दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि पंजाबमध्ये सुद्धा मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. महत्त्वाचं सांगायला गेलं तर जनतेसाठी पक्षाने काय केलेलं आहे, तर आपण बघतो महाराष्ट्रामध्ये वीज बिल 200 युनिटचं वीज बिल 1700-1800 रुपये येतं, बरोबर? पण तेच वीज बिल दिल्लीमध्ये मोफत आहे, म्हणजे एका घरामागे 1800 रुपये वाचतो. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये जे शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, त्या खूप कमकुवत आहेत, त्या शिक्षणाचा दर्जा खूप खालावलेला आहे आणि त्यांच्या बिल्डिंगचा दर्जा खालावलेला आहे. परंतु जर आपण दिल्लीमध्ये बघा तर दिल्लीमध्ये याचा दर्जा उंचावलेला आहे. महानगरपालिका अंतर्गत जेवढ्या पण शाळा आहेत त्या उच्च दर्जा केलेला आहे. विदेशातनं बोलावणं येतं शिक्षण मंत्र्यांना की आमच्या पण इकडे तुम्ही हे करा. सोबतच महिलांची सुरक्षा, आपण बघताय नेहमी की महिलांवरती अत्याचार होतो, पण दिल्लीमध्ये अत्याचार घटना कमी झाल्या, कारण बसमध्ये मार्शल त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. प्लस महिलांना जो प्रवास आहे बसचा तो मोफत केलेला आहे, मेट्रोचा प्रवास मोफत केलेला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेला आहे चांगल्या. महत्त्वाचं म्हणजे आपण बघतो की अन्न वस्त्र निवारा प्रमाणे एक हेल्थचा जो मुद्दा आहे, आम आदमी पक्षाने हजारो हेल्थ सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहे, मोहल्ला क्लिनिक सुरू केलेले आहे. एवढा जो जनतेबद्दल विचार करणारा पक्ष कुठला असेल तर तो फक्त आम आदमी पार्टी आहे. तुम्ही सर्वांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे. कारण एका घरामध्ये जनतेला माझं एक असं म्हणणं आहे की 500 रुपये मतदानाचे न घेता तुम्ही 5 वर्षामध्ये कमीत कमी 3 ते 5 लाख रुपये घ्या, कारण तुमचा ॲव्हरेज 5,000 रुपये महिन्याला वाचतो.
आणि पुन्हा एकदा या.
धन्यवाद सर.